Mahur शहराच्या पूर्वेस तीन किमी अंतरावर असलेल्या लिंबायत येथे प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेत सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाला. यात चिमुकल्यांनी गणेशवंदन, लावणी, मराठी आणि हिंदी चित्रपटातील गाण्यांवर अप्रतिम नृत्य सादर करून कलारसिकांना खिळवून ठेवले. लिंबायत येथील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेत पार पडलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष कैलास जाधव हे होते, तर सरपंच उज्ज्वला चुंगडे, साईनाथ महाराज, गटविकास अधिकारी सुरेश कांबळे, पोलीस निरीक्षक डॉक्टर नितीन काशीकर, संजय खेडेकर, ग्रामविकास अधिकारी काजदेकर, गट समन्वयक संजय कांबळे यांची प्रमुख पाहुणे म्हणून व्यासपीठावर उपस्थिती होती. यावेळी वसमतकर मठाचे मठाधीश साईनाथ महाराज यांनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत अशा प्रकारे भव्य दिव्य सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन होते. यात शाळेतील बालगोपाल आपल्या कला आविष्काराने उपस्थितांना आश्चर्यचकित करीत यावर विश्वास बसत नसल्याने गौरवाद्वारे काढले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सहशिक्षक विजय घटे यांनी केले. सूत्रसंचालन सुरेश पाटील यांनी केले, तर मुख्याध्यापक शैलेश गिरे यांनी आभार मानले. संजय घोगरे, विदर्भ न्यूज, माहूर.